हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे कालचा म्हणजेच शुक्रवारचा. तर शुक्रवारचा रुटीन आहे. छोटासा व्हिडिओ ताईंनो मी बनवला होता, जास्त काही मोठा नव्हता बनवला. आणि आज थोडी तब्येत पण ठीक नव्हती. कालचा सर्व गोंधळ म्हणजे खूप कामाचं लोड पडला होता, त्याच्यामुळं ना आज तब्येत पण थोडी ठीक नव्हती, त्याच्यामुळं मी छोटाच व्हिडिओ बनवला. आणि आज शुक्रवारची पूजा वगैरे पण नाही केली, कारण की मला वेळ झाला, मग त्यांना अध्याय वाचायला बसायचं होतं, त्यांचा टायमिंग झाला. मग म्हणले राहू दे, मी पुढच्या शुक्रवारी करेन, तुम्ही करून घ्या. अशा प्रकारे मग पूजा नाही केली. आणि ह्या छान अशा ना मिरच्या तळल्या होत्या. ह्या मिरच्या ताईनो लवंगी मिरच्या नाही आहेत, ह्या तिखट कमी असतात. कमी म्हणतात तर फारच कमी. अशी जरी मिरची खातात तरी तिखट लागत नाही ती मिरची. जेवणासोबत खूप छान लागते. जी तोंडाला वगैरे चव नसेल ना तर हे मिरच्या तळून खाल्ल्या किंवा डाळ भातासोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत खूप छान लागतात या मिरच्या, मला खूप आवडतात. पोपटी मिरच्या आहे बघा, या मिरच्या थोड्याशा महाग असतात त्या लवंगी मिरच्यापेक्षा, म्हणजे आपण रेग्युलर मिरच्या आणतो त्याच्यापेक्षा ह्या थोड्या किती तिखट कमी असतात आणि छान अशा मिरच्या आहे. आणि असा छोटासाच व्हिडिओ बनवला होता, कारण की खूप गडबड आहे आज पण. अध्याय लावलेला आहे, श्री नवनाथ अध्याय लावलेला आहे, तर त्या अध्यायाची आज समाप्ती आहे. तर संध्याकाळी मुलं वगैरे अध्याय आज वाचायचा आहे लास्ट. तर आज एकच अध्याय आहे, एक का दोन ते असे म्हणले, माझ्या लक्षात नाही, त्यांनी सांगितलं होतं मला कालच, एक एक अध्याय वाटतं आज लास्टच्या दिवसाचा. तर आज समाप्ती आहे. तर मग अध्याय वगैरे त्यांचं वाचून झालं का मुलं वगैरे मग जेवायला घालायचे आहेत. आणि मग छान असा स्वयंपाक नैवेद्य सर्व तुम्हाला मी थोडं थोडं होईन तसं दाखवते. आणि आजचा व्हिडिओ छोटासा बनवलेला आहे, खूप घाईगडबडीमध्ये, त्यासाठी क्षमा असावी. आणि तुम्हाला मी नवनाथ श्री नवनाथां उद्यापनाचा तुम्हाला आज व्हिडिओ मी म्हणजे शूट करेन, मग तो तुम्हाला उद्या येईन, तर नक्की बघा उद्या व्हिडिओ काय कसं उद्यापन कसं केलं, काय ते काय काय बनवलं नैवेद्यासाठी हे सर्व तुम्हाला दिसन. थोडक्यात मी सर्व दाखवन, जमन तसं शूट करेन ताईनं. आणि बघा मस्त असं स्वयंपाक झाला होता आजचा, साधा सिंपल भेंडीची भाजी, फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती.